वडा करण्यासाठी मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे आणि ही बिना सालाची डाळ आहे आणि ही 5-6 तास मी अशी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. ती आता छान भिजलेली आहे. आता याची मी पेस्ट करून घेणार आहे. पूर्ण बारीक डाळ मिक्सरवरती वाटून घेणार आहे. इथे मी मिक्सरचा पॉट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता डाळ घालून घेत आहे आणि डाळ चांगली बारीक वाटून घ्यायची आहे medu vada करण्यासाठी. इथे थोडी थोडी डाळ याच्यामध्ये घालून घेते आणि याच्यामध्येच मी इथे कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत, ही घालून घेतलेली आहे. आलं घेतलेलं आहे, आलं पण घालून घेतलेलं आहे. नंतर हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरं याच्यामध्येच घालून बारीक छान वाटून घेते. आता इथे मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे आणि 10 मिनटं छान अशी फेटून घेतलेली आहे, म्हणजे वडा हलका होतो, तळल्यावरती खुसखुशीत होतो. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेत आहे. ते आता चमचा घेतलेला आहे, चमच्यावरती आपण हातावरती पण हे वडे करू शकतो. आणि वडे तळण्यासाठी मी तेल गरम करून ठेवलेलं आहे आधीच. आता एक एक वडा मी इथे सोडून घेते. आणि गॅसची फ्लेम मी इथे मीडियम केलेली आहे. इथे मी ते अशाच पद्धतीने मी इथे सगळे वडे सोडून घेतलेले आहे तेलामध्ये आणि पटकन होतात हे वडे, खायला पण खूप छान लागतात. इथे माझे वडे तळून झालेले आहेत आणि छान खुसखुशीत झालेले आहेत. सोनेरी रंगावरती मी तळून घेतलेले आहेत. आपल्याला ज्या आकारामध्ये तळायचे असतील तसे पण आपण तळून शकतो.
वड्यांसोबत खाण्यासाठी मी इथे चटणी करायला घेणार आहे. त्याच्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, नंतर आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, दही घेतलेला आहे आणि मीठ आणि थोडीशी साखर याच्यामध्ये मी घालणार आहे वाटताना. आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी दही घालून घेत आहे. हे वडे आपण सांबारसोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा चटणीसोबतही खाऊ शकतो. कशाही पद्धतीने खूप छान लागतात. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घालत आहे. आता ही चटणी बारीक करून घेते. आता इथे छान खुसखुशीत वडा तयार झालेला आहे खाण्यासाठी. घरच्या घरी आपण medu vada करून मुलांना देऊ शकतो. एरवीही नाश्त्याला केला तरी खूप छान लागतो आणि चटणी पण खूप छान झालेली आहे. आणि या चटणीला आपण फोडणी दिली हिंग, जिरं, मोहरीची तरी पण छान लागते आणि ही अशी पण खूप छान टेस्टी झालेली आहे. नक्की करून पहा आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर करायला विसरू नका. इथे मी वडा एक तोडून दाखवत आहे आणि छान खुसखुशीत झालेला आहे, आतपर्यंत छान स्पॉन्जी झालेला आहे.